आजकाल youtube हे संपूर्ण जगासाठी मनोरंजनाचं एक मोठं साधन झालंय. एकीकडे कोट्यावधी लोकांचं यूट्यूबच्या माध्यमातून मनोरंजन होतं, तर दुसरीकडे अनेक लोक या प्लॅटफॉर्मच्या मदतीने लाखोंची कमाई करतात. आपल्याला कोणतीही गोष्ट बनवायची असो किंवा काही बघायचं असो किंवा एखादी ट्रिप प्लॅन करायची असो, आपण यूट्यूबचा वापर हा करतोच. तसंच आजकाल यूट्यूबर बनणं हा देखील एक व्यवसाय. आपण अगदी आपल्या सामान्य नोकरीपेक्षा जास्त पैसे या यूट्यूबच्या माध्यमातून कमवू शकतो. पण youtube हा प्लॅटफॉर्म नेमका सुरू कधी झाला, त्याच्यावरचा पहिला व्हिडिओ कोणता होता, या सर्व गोष्टी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. तर youtube सुरू कसं झालं याबद्दल वेगवेगळ्या कथा सांगितल्या जातात. एका गोष्टीनुसार स्टीव्ह चेन, चाड हर्ले आणि जावेद करीम या तिघांनी सर्वात आधी 14 फेब्रुवारी 2005 मध्ये यूट्यूबची सुरुवात केली. पण खरं तर youtube ही सुरुवातीला एक व्हिडिओ शेअरिंग कंपनी नसून यूट्यूबची सुरुवातीची कल्पना ही dating website होती. youtube.com हे 14 फेब्रुवारी 2005 रोजी व्हॅलेंटाईन डेला अस्तित्वात आलं. यामागे कल्पना अशी होती की डेटिंग पार्टनर शोधणारे लोक त्यावर व्हिडिओ पोस्ट करतील. पण ही कल्पना तितकीशी चालली नाही. सुरुवातीला या लोकांनी अक्षरशः मुलींना पैसे दिले आणि व्हिडिओ अपलोड करायला लावले, मात्र तरीही काम झालं नाही. त्यामुळे मग पुढे सर्व प्रकारचे व्हिडिओ अपलोड करण्यासाठी youtube उघडण्याचा निर्णय या तिघांनी घेतला. तर करीमच्या म्हणण्यानुसार यूट्यूबची कल्पना सुपर बोल दरम्यान आली. सुपर बोल म्हणजेच अमेरिकन फुटबॉल लीगचा अंतिम सामना. या सामन्याच्या अर्ध्या वेळेत एक विशेष कार्यक्रम असतो, ज्यामध्ये मोठमोठे स्टार्स परफॉर्म करतात. करीम इंटरनेटवर या शोचा व्हिडिओ शोधण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला तो काही मिळाला नाही. त्यानंतर 2004 मध्ये हिंदी महासागरात सुनामी आली, तेव्हा सुद्धा करीमला त्याचा कोणता तरी व्हिडिओ ऑनलाईन सापडला नाही. त्यामुळे त्याला व्हिडिओ शेअरिंग प्लॅटफॉर्मची कल्पना सुचली आणि नेमका त्याआधीच फ्लिकर सारख्या वेबसाईटने डिजिटल फोटो शेअरिंगसाठी प्लॅटफॉर्म सुरू केला होता. त्यामुळे व्हिडिओ शेअर करण्यासाठी एक प्लॅटफॉर्म असणं गरजेचं आहे हेही त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी youtube सुरू केलं. यूट्यूबवरचा पहिला व्हिडिओ हा यूट्यूबच्याच सहसंस्थापकांपैकी एक जावेद करीम याने अपलोड केला, जो सॅन दिएगो प्राणी संग्रहालयात काढलेला होता. हा 18 सेकंदाचा व्हिडिओ होता आणि त्याचं नाव होतं मी ॲट the zoo. 24 April 2005 रोजी अपलोड केलेल्या या व्हिडिओला 334 मिलियनपेक्षा आता जास्त व्ह्यूज मिळालेत, तर 16 मिलियन लोकांनी हा व्हिडिओ लाईक केलाय. आजच्या भाषेत सांगायचं तर हा यूट्यूबचा पहिला व्हिडिओ व्लॉग होता. मात्र सर्वात आश्चर्याची बाब म्हणजे या व्हिडिओशिवाय या चॅनलवर दुसरा कोणताही व्हिडिओ उपलब्ध नाही. म्हणजे त्यांनी केवळ हा एकच व्हिडिओ अपलोड केला, त्यानंतर कुठलाही व्हिडिओ अपलोड केला नाही. सुरुवातीला यूट्यूबचं ऑफिस कॅलिफोर्नियातील एका पिझ्झा शॉपच्या वर चालू होतं. त्यानंतर तिघांची मेहनत फळाला आली आणि जुलै 2005 पर्यंत यूट्यूबवर मोठ्या प्रमाणात व्हिडिओ अपलोड होऊ लागले.
त्याचं सुरुवातीला घोषवाक्य your digital video repository असं होतं. पुढे youtube चालू ठेवण्यासाठी फंडिंगची गरज होती. तेव्हा नोव्हेंबर 2005 मध्ये सेक्वोया कॅपिटलने यूट्यूबमध्ये 3.5 दशलक्ष डॉलर्सची गुंतवणूक केली. एप्रिल 2006 मध्ये कंपनीला आणखी एक गुंतवणूक मिळाली. सेक्वोया आणि आर्टिस कॅपिटल मॅनेजमेंटने यूट्यूबमध्ये 8 दशलक्ष डॉलर इतकी गुंतवणूक केली. कंपनीकडे आता पैसे होते आणि अपलोड होणाऱ्या व्हिडिओंची संख्याही सातत्याने वाढत होती. मे 2006 पर्यंत यूट्यूबवर 2 कोटींहून अधिक व्हिडिओ अपलोड झाले होते. एका वर्षात वेबसाईटला 10 कोटी व्ह्यूज मिळाले होते. त्यानंतर लॉन्च झाल्याच्या 2 वर्षातच यूट्यूबने इतकी प्रगती केली होती की त्याचे प्रतिस्पर्धी खूप मागे राहिले होते. तेव्हा youtube हे व्हिडिओ जगतातील सर्वात वेगाने वाढणारी वेबसाईट आणि सर्वात मोठी व्हिडिओ शेअरिंग कंपनी बनली होती. पुढे जून 2006 मध्ये यूट्यूबने नॅशनल ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशन अर्थात NBC सोबत करार केला. अशा प्रकारे यूट्यूबवर जाहिराती सुरू झाल्या. यूट्यूबवर दाखवलेली पहिली जाहिरात फ्रीझन ब्रेक या प्रसिद्ध शोची होती. या जाहिराती अमेरिकेतील प्रसिद्ध उद्योगपती पॅरिस हिल्टन यांच्या चॅनलवर दाखवण्यात आल्या होत्या. पण कंपनीचे CEO Chad Hurley या जाहिरातींबद्दल फारसे खुश नव्हते. त्यांचं असं म्हणणं होतं की जाहिराती सुरू झाल्यामुळे youtube यापुढे युजर फ्रेंडली राहणार नाही. पण तरीही पैशांची बाब असल्याने यूट्यूबवर जाहिराती येत राहिल्या. जाहिरातींमुळे यूट्यूबने लवकरच नफा मिळवण्यास सुरुवात केली. नफा हळूहळू वाढला, पण नंतर एक दिवस youtube विकण्याची चर्चा झाली. मात्र नंतर या तिघांनी ते गुगलला 165 कोटींना विकलं. पण मूळतः डेटिंग सेवा बनवण्याचा हेतू असलेला youtube आता जगातील सर्वात लोकप्रिय ऑनलाईन व्हिडिओ शेअरिंग प्लॅटफॉर्म आहे. या ॲपची क्रेज अशी आहे की दर महिन्याला 200 अब्जाहून अधिक वापरकर्ते याचा वापर करतात. इथे दररोज सुमारे 1 अब्ज तासांचा व्हिडिओ पाहिला जातो आणि प्रत्येक मिनिटाला 500 तासांचा व्हिडिओ अपलोड केला जातो. आज संपूर्ण जगात हे प्लॅटफॉर्म लोकप्रिय झालंय. आज लोक या माध्यमातून तगडी कमाई करतायत. आजच्या काळात सगळ्यात जास्त सबस्क्रायबर असलेलं youtube चॅनल हे मिस्टर बीस्ट आहे. या चॅनलला 316 मिलियन सबस्क्रायबर्स आहेत. आपल्यापैकी बहुतेकांसाठी हा आपला दैनंदिन मनोरंजनाचा स्रोत आहे आणि काहींसाठी त्यांच्या उत्पन्नाचा स्रोत आहे. आज youtube ही व्हिडिओ अपलोड करण्यासाठी सर्वात लोकप्रिय वेबसाईट आणि गुगल नंतर दुसरी सर्वाधिक पाहिलेली वेबसाईट बनली आहे. पण एक असंही सांगितलं जातं की यूट्यूबचं जिथे ऑफिस होतं तिथे एकदा एका बाईने अनेकांवर गोळीबार केला आणि यामागे कारण असं होतं की यूट्यूबने काही कारणास्तव तिचं चॅनल डिमॉनिटाईज केलं होतं. पण आता यूट्यूबचं व्यसन ही नव्या युगाची समस्या बनली आहे. यूट्यूबमुळे मोठी माणसं आणि लहान मुलं मोबाईलमध्ये आणखी गुंतलेत. तुमच्यापैकी प्रत्येकाने तुमच्या घरातली लहान मुलं पाहिली असतील जी व्हिडिओ लावल्याशिवाय जेवतच नाहीत. पण हे सुद्धा तितकंच खरं आहे की यूट्यूबचे अनेक फायदे सुद्धा आहेत. या यूट्यूबने जगातल्या अनेक मध्यमवर्गीय आणि गरीब मुलांना संपूर्ण जगभरात पोहोचवलंय. स्वतःचं आयुष्य बदलण्याची संधी दिली आहे. हे शिकण्याचं आणि शिकवण्याचं सोपं माध्यम आहे. याशिवाय youtube लोकांना त्यांचे विचार मांडण्यासाठी एक व्यासपीठ देतं, जसं गाजावाजाच्या माध्यमातून आपण करतोय.
पण इन्स्टा काय, फेसबुक काय किंवा YouTube या सगळ्याच माध्यमांचं व्यसन लागू शकतं. त्यामुळे या सर्व माध्यमांचा योग्य प्रकारे वापर करणं हे सुद्धा आपल्याच हातात आहे, एवढं मात्र नक्की. नवनवीन विषयांवरील अशीच रंजक माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.